धनकवडीतील गणपती विसर्जन झाले पवित्र गंगाजल पाण्याने. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील कर्मयोग प्रतिष्ठान धनकवडीच्या वतीने श्री क्षेत्र काशी विश्वेश्वर वाराणसी येथून पवित्र गंगाजल गणपती विसर्जनासाठी धनकवडीकरांच्या सेवेत टँकरच्या माध्यमातून आणले जाते. गंगाजल पूजन कार्यक्रमाप्रसंगी गणपती बाप्पांचा अभिषेक करण्याचा मान येवले दाम्पत्यास मिळाला. यावेळी धनकवडी परिसरातील शेकडो महिला भगिनींच्या हस्ते गंगाजल पूजन व महाआरती करण्यात आली आणि श्रींच्या मूर्ती विसर्जनास प्रारंभ झाला. विसर्जन मिरवणुकीत सहभागी नागरिकांना प्रतिष्ठानच्या वतीने अल्पोपहार देण्यात आला. हा अनोखा उपक्रम कर्मयोग प्रतिष्ठानचे अध्यक्ष आप्पासाहेब परांडे व श्रद्धाताई परांडे यांच्या वतीने राबवण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती राष्ट्रसंत श्री भाऊ महाराज परांडे, हनुमंत परांडे यांची लाभली. यावेळी परिसरातील नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज या ठिकाणी कर्मयोग प्रतिष्ठानतर्फे आप्पासाहेब परांडे आणि त्यांच्या सौ ह्या दोघांच्या वतीने हे सर्व केलं जातं. तरी गंगेचं महत्त्व मोठं आहे. एवढ्या लांबून सर्व गंगेचे स्नान करण्यासाठी काशी, गया, प्रयाग हे सर्वकडं जात असतात. तर आपल्याकडं ही गंगा काशीवरून येऊन गणपती विसर्जनासाठी आलेली आहे. तरी महिमा गांजी हा डंकावाजी हा आजही कीर्तीच्या जगती हृदय हो जय मंगलमूर्ती.
नमस्कार, श्रद्धा गोरक्ष परांडे, मी एक जनसेविका आहे. आपल्या पुण्यामध्ये गणपती बाप्पाचे आगमन खूप जोरात आणि खूप उत्साहाने साजरे केले जाते. घराघरामध्ये बाप्पांचे खूप आनंदात छोटी मुले असो किंवा मोठे माणसं असो, खूप छान गणेश उत्सव साजरा करतात. आणि आमची अशी इच्छा होती की बाप्पाचं आपण हे तर करतोच, पूजा वगैरे करतो, पण त्याचं विसर्जनही आपण काशीमधून आणलेल्या गंगाजलामध्ये करावं. म्हणून आम्ही सलग प्रत्येक वर्षी थेट काशीवरून गंगाजल धनकवडी येथे आणतो आणि धनकवडीतील प्रत्येक गणपती बाप्पांचे विसर्जन आम्ही त्याच्यामध्ये करतो आणि धनकवडीकरांचाही आम्हाला मोठ्या प्रमाणात सहभाग येथे लाभतो. आज या ठिकाणी गंगाजल आपण आणलेलं आहे आणि या गंगाजलाचे आपण विधिवत पूजा करणार आहोत. धनकवडीतील शेकडो महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि गंगापूजन करून आपण गणपती विसर्जनासाठी सुरुवात करणार आहोत.
नमस्कार, मी आप्पा परांडे. आमची एक अशी इच्छा होती की काशी विश्वेश्वर वाराणसी येथून आम्ही गंगाजल आणतो, जो आपण पुण्यामध्ये सगळ्यात मोठा गणेश उत्सव थाटामाटात साजरा केला जातो.
प्रत्येकाच्या घरी मनोभावे आपण गणपतीची आरास करतो, पण त्याचं विसर्जन हे पण थाटामाटात व्हावं ह्या एक संकल्पनेने कर्मयोग प्रतिष्ठानतर्फे आम्ही दरवर्षी प्रत्येक वर्षी हा गणेश विसर्जनाचा हौद तयार करतो, ज्यामध्ये वाराणसीहून जे आपण गंगाजल आणतो त्यामध्ये विसर्जन होतं. त्यामुळं आपल्या नदीची जे दूषित होण्यापासून पण वाचतं आणि बाकी पण व्यवस्थित पर्यावरणाला हानी होत नाही. हा असा आमचा एक संकल्प आहे आणि तो आम्ही असा पुढे चालू ठेवू. माझी एकच विनंती आहे धनकवडीतल्या प्रत्येक वासियांना, ज्यांनी ज्यांनी गणपती 10 दिवसाचे बसवतात त्यांनी आपल्या गणेश हौदातच विसर्जन करावं ही विनंती.
जय गणेश.
देण्यात येत आहे.
आज आप्पा परांडे मित्र परिवार यांच्या वतीने आज गंगाजल पूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
उपस्थित सर्व महिला भगिनींचे खरंच मनपूर्वक आभार.
आप्पा परांडे मित्र परिवाराने जो आम्हाला येवले कुटुंबियाला आजचा जो मान दिला त्याबद्दल आप्पा परांडे कुटुंबियाचं आम्ही सदस्य आभार मानतो.
त्याचप्रमाणे ही आरतीची ताटं आपण आपल्या घरी घेऊन जायचे, इथं जमा नाही केली तरी चालेल. सर्व महिलांना विनंती, ही आरतीची ताटं आपण आपल्या घरी न्यायचे.
आणि कुठलंही कार्य हातात घेताना ते कार्य सातत्यपूर्ण करणं हे फार अवघड असतं, पण गेले 3 वर्ष सातत्याने आप्पासाहेब हे काशीवरनं विश्वेश्वरावरनं हे गंगाजल आणून त्याचा 3 दिवसाचा टँकरचा प्रवास आणि मग नंतर इथं इतकी उत्तम व्यवस्था त्यांनी केली आहे.
घरी पूजेसाठी जर गंगाजल हवं असेल ते देखील या ठिकाणी देण्यात येत आहे.
आज महिलांच्याकडनं साधारणतः 450-500 महिलांकडनं आरती झाली, तर हा एक फार मोठा काय म्हणतो आपण त्याला, फार मोठा योग आहे हा सगळ्या गोष्टीचा. आणि या पूजेचा मान मिळणं हे एक आमच्यासाठी पुढं वर्षभरासाठी एक सकारात्मक ऊर्जा यातनं निर्माण होईल. मी आप्पा परांडे मित्र परिवाराचे सतत आभार मानतो की त्यांनी या कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन केलं आणि सातत्यपूर्ण त्यांनी पुढच्या अनेक वर्ष हे काम करत राहावं ही गणेशाचरणी प्रार्थना. धन्यवाद.